नमस्कार मंडळी, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या सणाच्या निमित्ताने आज आपण बनवणार आहोत पारंपरिक तिळाचे लाडू, जे खायला खमंग, आरोग्यासाठी पोषक आणि बनवायला अगदी सोपे आहेत. चला तर मग लवकर सुरुवात करूया. आता आपण इथे लाडू बनवण्यासाठी काही साहित्य घेतलंय. त्यामध्ये अर्धा किलो तीळ, 200 ग्राम शेंगदाणे आणि अर्धा किलो चिक्कीचा जो गूळ असतो तो वापरला आहे मी इथे. आता सर्वात आधी एक कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला जे शेंगदाणे आहेत ते चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर भाजायचे. आता शेंगदाणे भाजून झालेत की नाही हे बघण्यासाठी आपण शेंगदाणे घ्यायचे आणि त्याची जर साल निघाली तर समजायचं शेंगदाणे चांगले भाजले. आता शेंगदाणे थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता शेंगदाण्याची आपल्याला साल काढून घ्यायची, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. सर्व शेंगदाण्यांची साल काढून झालेली आहे आणि आता त्याच कढईमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजताना आपल्याला ते मध्यम आचेवर भाजायचे आणि तिळाला खमंग सुवास येतो, लक्षात ठेवा. पण तीळ जळून द्यायचे नाहीयेत, फक्त हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे. शेंगदाण्यांचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे, तर ते मी एका कपड्यावर ठेवले आहेत शेंगदाणे आणि लाटण्याच्या साहाय्याने मी त्याचे दोन भाग करून घेणार आहे. मिक्सरला लावायचं नाहीये, जर तुम्ही मिक्सरला लावलं तर त्याची पूर्ण पेस्ट होऊन जाईल, एकदम बारीक होऊन जातील शेंगदाणे. त्यामुळे थोडं लाटण्याच्या साहाय्याने आपण ते दोन भागांमध्ये बारीक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले शेंगदाणे बारीक झाले पाहिजेत. तर जे तीळ आहेत ते थंड झाल्यानंतर मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि सेम कढई वापरली. आता त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप चांगलं विरघळवून द्यायचं आहे आणि आपल्याकडे जो चिक्कीचा गूळ आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता गूळ वितळत असताना सतत हलवत राहायचं आहे त्याला. गुळाचा साधारण एक तरी पाक तयार होईल. आपल्याला सारखं गूळ हलवत राहायचं आहे. गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण जे तीळ आहेत आणि शेंगदाणे मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळला आहे. त्यामध्ये फक्त 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता पाक तयार आहे हे बघण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा पाक घालायचा आहे. बोटाच्या साहाय्याने बघायचं आहे, जर पाकाचा गोळा तयार झाला तर समजायचं की पाक तयार आहे. अजून तरी आपला पाक तयार नाही आहे, त्यामुळे परत एकदा आपल्याला मिक्स करत राहायचं आहे सारखं. आता मी परत एकदा चेक करते, तर मी सेम प्रोसेस वापरते. आता जे पाक आहे त्याचा बघू शकता तुम्ही गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपला पाक पूर्णपणे तयार आहे. आता या पाकामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. मी ते अर्धा टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे आणि यामध्ये वरतून थोडंसं तूप घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि आता आपण शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते यामध्ये घालून सारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. त्या पाकामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर करपायची शक्यता असते. आता हे जे मिश्रण आहे ते गरम असतानाच आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मी मिश्रण हे गरम असल्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने मी त्याचे गोल भाग करून घेतले. मी ते जो मापाचा चमचा असतो गोल तो वापरला आहे, मध्यम आकाराचा जो असतो तो. आता हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला सर्व लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे. हाताला पाणी लावल्यामुळे एवढं भाजत नाही, त्यासाठी हाताला पाणी लावायचे. तर तयार आहेत आपले खमंग आणि पौष्टिक तिळाचे लाडू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.